स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर बघा, आज पुण्यात पाऊस होणार आहे खूप मोठा, कारण इतकं वादळ आलेलं आहे इथे, खूप म्हणजे खूप. तर वारा तर खूप सुटलेला आहे भयंकर, तर पाऊस तर येईलच. तर आज माझा ब्लॉग मी ह्याच्यासाठी बनवते आहे. तर आज आम्ही जातोय सोलापूरला. ते का जातोय मी तुम्हाला सांगेन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्ही हे ब्लॉग माझं पूर्ण बघा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. आणि कोण कोण जातोय सोलापूरला ते तुम्हाला पुढे पुढे पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला कळेल. आणि कशासाठी जातो हे रिझन मी तुमच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता रेडी होऊन निघू, कारण वेळ झालेला आहे आता निघण्याचा. 6 वाजता ट्रेन आहे आमची. तर आता वाजलेला आहे 5, आम्ही आता निघू.
Hi guys,
हम लोग पागल है.
घर पर मतलब दुकान पर जा, मैं बैठ गया ट्रेन पर.
नीट बस ना.
Bye mummy.
हां हां,
तर हे बघा, आमची गाडी निघाली सोलापूरला.
आता आम्ही पोहोचणार पहिला.
तर आता येतोय ह्या एरियामध्ये पाऊस.
फिंगरप्रिंट.
फायनली आलेला आहे सोलापूर स्टेशन आणि मी आता 5 मिनिट उतरतोय.
Ruby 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 डाबा डाबा.
तर आता आम्ही पोचलेलो आहे स्टेशनला आणि आता जातोय माझ्या बहिणीच्या घरी. सगळे लोक. हे ओंकार, इथं बघ रे ओंकार.
आजी कामाला दे, जेवढं जाईल तेवढं पैसे दे.
ठीक देखो.
हे गुड मॉर्निंग. तर काल रात्री खूप उशीर झाला, मोबाईलमधला चार्जिंग संपला होता म्हणून मी ब्लॉग एंड करू नाही शकले. तर आता मी पोचले, काल रात्रीच पोचले मी 11 वाजता माझ्या बहिणीच्या घरी. आणि आता माझी बहीण गेलेली आहे कामाला, तर घरात कोणी नाही आहे आता. तर मी आता जाते माझ्या काकूच्या घरी फ्रेश होऊन. बस आता थोड्या टायमातच मी निघते इकडून. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि मी कशासाठी आले हे माझा ब्लॉग उद्या येईल, तर नक्की ते ब्लॉग बघा तुम्ही. बाय.